महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा भूकंप आला आहे. भारतीय जनता पक्षात नुकताच प्रवेश केलेले पनवेलचे माजी नगर परिषद अध्यक्ष J M Mhatre यांच्या कंपनीवर प्रवर्तन संचालनालयाने ईडी धडाकेबाज छापेमारी केली आहे. त्यांच्यावर वन विभागाची संरक्षित जमीन बनावट कागदपत्रांद्वारे हडप करून National Highway Authority of India NHAI ला तब्बल 50 कोटींना विकल्याचा गंभीर आरोप आहे. गेल्या महिन्यातच मे 2025 मध्ये भाजपमध्ये दाखल झालेल्या म्हात्रे यांच्यावरील या कारवाईने राजकीय वर्तुळात खळबळ माजली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे Sanjay Raut, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटचे Jayant Patil आणि काँग्रेसचे Vijay Wadettiwar यांनी या मुद्द्यावरून भाजपला चांगलेच धारेवर धरले आहे. तर मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि शिवसेना शिंदे गटचे संजय शिरसाट यांनी संयमित प्रतिक्रिया देत कायदेशीर प्रक्रियेचा आदर करण्याची भूमिका घेतली आहे. पण ईडीने स्वतंत्र तपासाचा दावा करत सगळ्यांना बुचक्यात टाकले आहे. चला, रंजक आणि खऱ्या बातमीचा थरारक आढावा घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहतात Bol MH. पनवेलचे माजी नगर परिषद अध्यक्ष आणि पीपल्स वर्कर्स पार्टीचे माजी नेते J M Mhatre यांच्या J M Mhatre infra कंपनीवर ईडीने मंगळवारी 17 जून 2025 रोजी मोठी छापेमारी केली. त्यांच्यावर वन विभागाची संरक्षित जमीन बेकायदेशीरपणे हडप करून ती NHAI ला 50 कोटींना विकल्याचा आरोप आहे. ही कारवाई पनवेल आणि दादर येथील म्हात्रे यांच्या निवासस्थानी आणि कंपनीच्या कार्यालयांवर झाली. ईडीने यावेळी बनावट कागदपत्रे, संगणक आणि डिजिटल पुरावे जप्त केले. या प्रकरणात Money Laundering आणि बेकायदेशीर जमीन हस्तांतराचा संशय असल्याने Money Laundering निरोधक कायद्याअंतर्गत PMLA तपास सुरू आहे. म्हात्रे यांनी मे 2025 मध्ये भाजपमध्ये प्रवेश केला होता आणि अवघ्या एका महिन्यातच त्यांच्यावर ईडीची कारवाई झाल्याने राजकीय चर्चांना उधाण आले आहे. सूत्रांनुसार वन विभागाची जमीन अत्यंत कमी किमतीत खरेदी करून ती हायवेच्या बाजूला मोठ्या किमतीत विकण्यात आली. यामुळे सरकारी तिजोरीला कोट्यवधींचा फटका बसला. स्थानिक पर्यावरण कार्यकर्त्यांनी यावर तीव्र आक्षेप घेतला आहे. हा केवळ भ्रष्टाचार नाही, तर पर्यावरण विरुद्धचा गुन्हा आहे. अशा व्यवहारांमुळे जंगल नष्ट होत आहे, असे त्यांनी सांगितले. विरोधी पक्षांनी या प्रकरणावरून भाजपला चांगलेच घेरले आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खासदार Sanjay Raut यांनी पत्रकार परिषदेत आक्रमकपणे टीका करत म्हटले, भाजप नव्या नेत्यांना पक्षात घेते आणि मग ईडीच्या माध्यमातून त्यांना धमकावते. J M Mhatre यांचा पक्षप्रवेश आणि ही छापेमारी याचा थेट संबंध आहे. ही नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्या नेतृत्वाखालील भाजपची रणनीती आहे. त्यांनी पुढे सांगितले, ईडी ही भाजपची पाळीव यंत्रणा बनली आहे. मी स्वतः याचा बळी आहे आणि आता म्हात्रे यांच्यावरही हीच खेळी खेळली जात आहे.
मग राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटचे नेते Jayant Patil यांनी भाजपवर हल्ला चढवला. ईडी ही भाजपची हातातली काठी आहे. J M Mhatre यांच्यावर कारवाई ही राजकीय सूडबुद्धीने प्रेरित आहे. निवडणुकीआधी विरोधकांना कमजोर करण्याचा हा डाव आहे, असे त्यांनी ठणकावले. त्यांनी केंद्र सरकारला प्रश्न विचारला, महाराष्ट्रात गेल्या 10 वर्षात किती भाजप नेत्यांवर ईडीने कारवाई केली? उत्तर आहे 0. काँग्रेसचे नेते आणि विधानसभेतील विरोधी पक्षनेते Vijay Wadettiwar यांनी या मुद्द्यावर भाजपला कोंडीत पकडले. भाजपने 2014 पासून 115हून अधिक विरोधी नेत्यांवर ईडीची कारवाया केल्या, पण स्वतःच्या नेत्यांवर एकदाही कारवाई झाली नाही. ही दुटप्पी भूमिका आहे. J M Mhatre यांच्यावर कारवाई हा फक्त दिखावा आहे, असे त्यांनी पत्रकारांना सांगितले. वडेट्टीवार यांनी पुढे म्हटले, महाराष्ट्राची जनता हे सगळं पाहत आहे. निवडणुकीत जनता ह्या भ्रष्ट राजकारणाला उत्तर देईल. हे असे मोठे मोठे आरोप तर विरोधकांनी लावून टाकले, पण ते सगळे विसरले की यावेळेस ईडीने स्वतः बीजेपीचाच नेता धरला आहे. ईडीने ही विरोधकांसाठी काही स्पष्टीकरण दिले आहे, आता ते जाणूया. ईडीने या सगळ्या आरोपांना ठामपणे उत्तर देत आपली भूमिका स्पष्ट केली आहे. ही कारवाई पूर्णपणे कायदेशीर आणि स्वतंत्र आहे. J M Mhatre यांच्यावरील तपास Money Laundering आणि बेकायदेशीर जमीन व्यवहारांशी संबंधित आहे. यामागे कोणताही राजकीय हेतू नाही, असे ईडीच्या मुंबई विभागातील वरिष्ठ अधिकारी यांनी सांगितले. त्यांनी पुढे स्पष्ट केले की जप्त केलेल्या कागदपत्रांचे विश्लेषण सुरू आहे आणि लवकरच अधिक माहिती समोर येईल. ईडीने यापूर्वीही अनेक प्रकरणांमध्ये स्वतंत्रपणे कारवाई केली आहे, ज्यामध्ये विविध पक्षांचे नेते सामील होते. भाजपने या प्रकरणावरून सावध आणि संयमित भूमिका घेतली आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी पत्रकार परिषदेत सांगितले, आम्ही कायदेशीर प्रक्रियेचा आदर करतो, ईडीला पूर्ण सहकार्य करू. कोणी दोषी आढळल्यास त्याला कायदेशीर शिक्षा झालीच पाहिजे. J M Mhatre यांचा पक्षप्रवेश आणि ही छापेमारी यांचा कोणताही संबंध नाही. त्यांनी विरोधकांच्या टीकेला उत्तर देत म्हटले, Sanjay Raut आणि Jayant Patil यांनी आरोप करणं सोपं आहे, पण त्यांच्याकडे पुरावे काय? ईडी स्वतंत्र आहे आणि आम्ही तपासाला बाधा आणणार नाही, असे फडणवीस यांनी स्पष्टीकरण दिले. शिवसेना शिंदे गटचे नेते आणि राज्यमंत्री संजय शिरसाट यांनी या प्रकरणावर प्रतिक्रिया दिली आहे. भाजप आणि महायुती सरकार कायद्याच्या चौकटीत काम करते. J M Mhatre यांच्यावर कारवाई झाली असेल तर ती कायदेशीर आहे. विरोधकांनी यावर राजकीय रोट्या शेकण्याचा प्रयत्न करू नये, असे त्यांनी सांगितले. J M Mhatre यांच्यावरील ईडीच्या छापेमारीने महाराष्ट्राच्या राजकारणात नवे वादळ निर्माण झाले आहे. Sanjay Raut, Jayant Patil आणि Vijay Wadettiwar यांनी भाजपवर जोरदार टीका करत या प्रकरणाला राजकीय रंग दिला आहे. तर Devendra Fadnavis आणि संजय शिरसाट यांनी कायदेशीर प्रक्रियेचा आदर करण्याची भूमिका घेतली आहे.
पण यामुळे जनतेच्या मनात प्रश्न निर्माण झाले आहेत. खरे सत्य काय आहे? ईडीची कारवाई खरोखर स्वतंत्र आहे की राजकीय दबावाखाली? आणि या गैरव्यवहारांमुळे झालेल्या नुकसानाची भरपाई कोण करणार? या सगळ्यांचे उत्तर कोण देणार? जनतेच्या मनात हे मोठे प्रश्न येत आहेत. तुमचे काय मत आहे पूर्ण प्रकरणावर? तुम्हाला काय वाटतं, जे. एम. म्हात्रेवर झालेली कारवाई ही बरोबर आहे की खोटी? ईडी ही कोणाच्या खाली काम करते? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा Bol MH या आपल्या युट्यूब चॅनलला.